नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो, परीक्षा कोणतीही असो, MPSC, police भरती, सरळ सेवा किंवा केंद्रीय स्तरावरील कोणतीही परीक्षा, मित्रांनो, ऑलिम्पिक हा अतिमहत्त्वपूर्ण विषय राहणार आहे, कारण या विषयावर आगामी एक्झाममध्ये 3 ते 4 प्रश्न हे विचारले जाऊ शकतात. ते तुम्ही फिक्स समजून चला. चला मित्रांनो, चालू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. 2024मध्ये उन्हाळी ऑलिम्पिक खेळ कुठे होणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, पॅरिस, फ्रान्स येथे होणार आहे. मित्रांनो, या पहिले फ्रान्समध्ये 1900 आणि 1924मध्ये उन्हाळी ऑलिम्पिकचे आयोजन केले होते. यावर्षी फ्रान्समध्ये तिसऱ्यांदा ऑलिम्पिक स्पर्धा आयोजित केल्या जाणार आहे. मित्रांनो, ही ऑलिम्पिकची 33वी आवृत्ती आहे. मित्रांनो, हे खेळ 26 जुलै ते 11 ऑगस्टपर्यंत खेळले जाणार आहे. मित्रांनो, या स्पर्धेमध्ये एकूण 84 देशाचे खेळाडू राहणार आहेत. सुमारे 10,500 खेळाडू सहभागी होतील. पुढचा प्रश्न आहे, 2024मध्ये पॅरिस येथे उन्हाळी ऑलिम्पिकची कोणती आवृत्ती होणार आहे? मित्रांनो, ही आवृत्ती 33वी राहणार आहे. पुढचा प्रश्न आहे, 34व्या उन्हाळी ऑलिम्पिक खेळ 2028मध्ये कुठे होणार आहे? मित्रांनो, 2028मध्ये हे लॉस एंजेलिस, अमेरिका येथे आयोजित करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, 32वे उन्हाळी ऑलिम्पिक खेळ 2020 कुठे आयोजित करण्यात आले होते? मित्रांनो, कोरोना या रोगामुळे 32वे उन्हाळी ऑलिम्पिक खेळ हे 2021मध्ये खेळले गेले. ते मित्रांनो, टोकियो, जपान येथे आयोजित करण्यात आलेले होते. पुढचा प्रश्न आहे, 25वे हिवाळी ऑलिम्पिक 2026 कोठे आयोजित होणार आहे? मित्रांनो, जसे उन्हाळी ऑलिम्पिक आहे तसेच हिवाळी ऑलिम्पिक स्पर्धा पण घेतली जाते. मित्रांनो, 25वे हिवाळी ऑलिम्पिक 2026 हे जे आहे हे चीन या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. मित्रांनो, हिवाळी ऑलिम्पिकाची जी पहिली आवृत्ती होती ती 1924मध्ये फ्रान्समधील कॅमोनिक्स येथे आयोजित करण्यात आली होती. 24वे हिवाळी ऑलिम्पिक 2022मध्ये चीनची राजधानी बीजिंग येथे आयोजित होणार आहे. मित्रांनो, 25वी जी हिवाळी ऑलिम्पिक आहे ती इटलीच्या दोन शहरामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. एक आहे मित्रांनो कॉर्टिना आणि दुसरे शहर आहे मिलान. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, पहिले उन्हाळी ऑलिम्पिक खेळ कधी आयोजित करण्यात आले? मित्रांनो, पहिले उन्हाळी ऑलिम्पिक खेळ हे 1896मध्ये ग्रीसची राजधानी ॲथेन्स या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. पुढचा प्रश्न आहे, जी पहिली आवृत्ती झाली मित्रांनो उन्हाळी ऑलिम्पिकची ती ग्रीसची राजधानी अथेन्स या ठिकाणी. जी 32वी आवृत्ती होती मित्रांनो 2020मध्ये ती टोकियो, जापान येथे आयोजित करण्यात आली होती. 33वी आवृत्ती जी आहे 24ची ती पॅरिस या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. 34वी आवृत्ती या 28मध्ये लॉस एंजेलिस USAमध्ये आयोजित होणार आहे. मित्रांनो, जी 35वी आहे ती 2032मध्ये ब्रिस्बेन, ऑस्ट्रेलिया या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे.
पुढचा प्रश्न आहे, कोणत्या वर्षी भारताने पहिल्यांदा ऑलिम्पिक स्पर्धेत भाग घेतला? मित्रांनो, भारताने सर्वप्रथम 1900मध्ये पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भाग घेतला होता, पण या ऑलिम्पिकमध्ये भारतातर्फे एक पण खेळाडू स्पर्धक म्हणून गेलेला नव्हता. पुढचा प्रश्न आहे, भारताने आपला पहिला अधिकृत संघ कोणत्या वर्षी ऑलिम्पिकसाठी पाठविला? मित्रांनो, भारत हा देश ऑलिम्पिकमध्ये 1900पासून सदस्य देश आहे, पण मित्रांनो, अधिकृत संघ भारताने 1920मध्ये पाठवला. पुढचा प्रश्न आहे, आधुनिक ऑलिम्पिक सुरू करण्याचे श्रेय कोणास जाते? मित्रांनो, आधुनिक ऑलिम्पिक सुरू करण्याचे श्रेय हे पिएरे डी कॉबर्टिन यांना जाते. म्हणून मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ. मित्रांनो, पिएरी डी कॉर्बर्टिन हे फ्रान्स या देशाचे आहेत. त्यांना आधुनिक ऑलिम्पिक खेळाचे जनक मानले जातात. ते आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे संस्थापक होते. त्यांनी ऑलिम्पिकचे लोगो डिझाईन केले होते. ऑलिम्पिकचे लोगो सर्वप्रथम 1920च्या अँटवर्प, बेल्जियम येथे झालेल्या ऑलिम्पिकमध्ये सर्वप्रथम वापरण्यात आले. पुढचा प्रश्न आहे, ऑलिम्पिक ध्वजावर चित्रित केलेल्या 5 रिंग कशाचे प्रतीक आहेत? मित्रांनो, जे 5 रिंग आहेत ते 5 खंडाचे प्रतिनिधित्व करतात. पण मित्रांनो, त्यांचा कोणताही रंग कोणत्याही खंडाचे प्रतिनिधित्व करत नाही. मित्रांनो, ऑलिम्पिक रिंग वर निळे, पिवळे, काळे, हिरवे आणि लाल असे रंग आहेत. मित्रांनो, 5 रिंग हे पिएरी डी कॉर्बर्टिन यांनी 1913मध्ये डिझाईन केले होते. पुढचा प्रश्न आहे, पहिल्यांदा ऑलिम्पिक ध्वज कधी आणि कुठे फडकवण्यात आला? मित्रांनो, सर्वात पहिले 1920मध्ये अँटवर्प, बेल्जियम या ठिकाणी ऑलिम्पिकचे ध्वज फडकवण्यात आले. पुढचा प्रश्न आहे, ऑलिम्पिक खेळामध्ये शुभंकर पहिल्यांदा कधी सादर करण्यात आला? मित्रांनो, ऑलिम्पिकमध्ये सर्वात प्रथम जो शुभंकर आहे तो मेक्सिको सिटी ऑलिम्पिक 1968मध्ये प्रदर्शित करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, ऑलिम्पिक स्पर्धेत पहिल्यांदा महिलेचा समावेश केव्हा करण्यात आला? मित्रांनो, पहिल्यांदा पॅरिस ऑलिम्पिक 1900मध्ये महिलेचा सहभाग करण्यात आला. मित्रांनो, याच वर्षी भारताने पण ऑलिम्पिकचे सदस्यत्व स्वीकार केले होते. म्हणून मित्रांनो, हे प्रश्न तुम्ही भारतासोबत रिलेट करू शकता आणि लक्षात ठेवू शकता. पुढचा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक 2024चा शुभंकर काय आहे? मित्रांनो, 2024चा शुभंकर आहे ऑलिम्पिक फ्रीज. पुढचा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक 2024चे ब्रीदवाक्य काय आहे? मित्रांनो, 2024 या ऑलिम्पिकचे ब्रीदवाक्य आहे खेळ खुले आहे. पुढचा प्रश्न आहे, 2024 पॅरिस ऑलिम्पिकमध्ये किती नवीन खेळाचा समावेश करण्यात आलेला आहे? मित्रांनो, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नवीन 4 खेळाचा समावेश करण्यात आलेला आहे. ते खेळ मित्रांनो, स्केटबोर्डिंग, स्पोर्ट क्लाइम्बिंग, सर्फिंग आणि ब्रेकिंग असे या नवीन खेळाचे नाव आहेत. पुढचा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये भारतीय ध्वजवाहक म्हणून कोणाची निवड झाली आहे? मित्रांनो, भारताचे ध्वजवाहक म्हणून PV Sindhu आणि टेबल टेनिस खेळाडू शरद कमल याची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारतीय दलाचे सेफ्टी मिशन कोणाला बनविण्यात आलेले आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे गगन नारंग. मित्रांनो, सेफ्टी मिशन म्हणजे काय, तर ऑलिम्पिक खेळादरम्यान संपूर्ण संघाचा तो प्रवक्ता असतो, मार्गदर्शक करतो, समर्थन करतो आणि तो चर्च लीडर देखील असतो. याचे प्राथमिक कार्य खेळाडूच्या कामगिरीचे संरक्षण करणे आणि संघाला प्रोत्साहन देणे हा आहे. मित्रांनो, भारतीय संघाचे सेफ्टी मिशन हे गगन नारंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि भारतीय संघाचे डेप्युटी सेफ्टी हे शिवा केशवन हे आहेत. पुढचा प्रश्न आहे, Paris Olympic 2024 केव्हा आणि कुठपर्यंत आयोजित करण्यात येणार आहे? मित्रांनो, तर पॅरिस ऑलिम्पिकची सुरुवात ही 26 जुलै ते 11 ऑगस्ट दरम्यान होणार आहे. पुढचा प्रश्न आहे, Paris Olympic 2024चा उद्घाटन सोहळा कुठे आयोजित करण्यात येणार आहे? मित्रांनो, यावेळेस जे पॅरिस ऑलिम्पिक होणार आहे याचे उद्घाटन सोहळा हे जॉर्डन्स ड्यू डेकॅडेरो या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आहे, Paris Olympic 2024चा समारोप समारोह कोणत्या स्टेडियममध्ये आयोजित होणार आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे स्टेड डी फ्रान्स या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहे? मित्रांनो, भारतीय ऑलिम्पिक संघाचे सध्याचे जे अध्यक्ष आहे ते PT Usha ही आहे. मित्रांनो, भारतीय ऑलिम्पिक संघ याची स्थापना 1927मध्ये करण्यात आली आणि त्याचे मुख्यालय हे नवी दिल्ली येथे आहे. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? सध्याचे अध्यक्ष हे थॉमस बास हे आहेत. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीची स्थापना ही 23 जून 1894 रोजी करण्यात आली. त्याचे मुख्यालय हे लॉसने, स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे, 2024 पॅरिस ऑलिम्पिकमध्ये एकूण किती खेळाडू सहभागी होतील? मित्रांनो, तर एकूण खेळाडू आहे 10,500. पुढचा प्रश्न आहे, दरवर्षी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस हा दिवस कधी साजरा केला जातो? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 23 जून रोजी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस म्हणून साजरा केला जातो. सर्वात पहिले आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस म्हणून 23 जून 1948 रोजी साजरे करण्यात आले होते. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, कोणत्या खंडात एकदाही ऑलिम्पिक खेळ आयोजित केले गेले नाही? मित्रांनो, आफ्रिका या खंडामध्ये आजपर्यंत ऑलिम्पिक खेळ आयोजित केले गेलेले नाही आहेत. ऑलिम्पिक खेळामध्ये शुभंकर पहिल्यांदा कधी सादर करण्यात आला? मित्रांनो, ऑलिम्पिक खेळाचे शुभंकर हे सर्वात प्रथम मेक्सिको सिटी ऑलिम्पिया येथे 1968मध्ये सादर करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, टोकियो ऑलिम्पिक 20मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली? टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारताने एकूण 7 पदक जिंकली होती. त्यापैकी एक सुवर्णपदक देखील होता. पुढचा प्रश्न आहे, टोकियो ऑलिम्पिक 2020मध्ये कोणत्या देशाने सर्वाधिक पदके जिंकली? मित्रांनो, सर्वाधिक पदके ही अमेरिका या देशाने जिंकली होती. एकूण पदक अमेरिकाने टोकियो ऑलिम्पिकमध्ये 113 जिंकली होती. पुढचा प्रश्न आहे, भारतातर्फे एकूण किती खेळाडू पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सहभागी होणार आहेत? तर मित्रांनो, भारतातर्फे एकूण 117 खेळाडू हे पॅरिस ऑलिम्पिकमध्ये प्रतिनिधित्व करणार आहेत आणि 140 सहकारी कर्मचारी आणि अधिकारी देखील राहणार आहेत. मित्रांनो, पॅरिस गेममध्ये एकूण 32 खेळाचा समावेश करण्यात आलेला असून त्यापैकी 16 खेळामध्ये भारतीय खेळाडू हे सहभागी होणार आहेत. पुढचा प्रश्न आहे, ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी वैयक्तिक पदक जिंकणारा पहिला भारतीय कोण आहे? मित्रांनो, सर्वात पहिले भारतासाठी जो ऑलिम्पिक पदक जिंकला होता त्या व्यक्तीचं नाव आहे, त्या खेळाडूचं नाव आहे मित्रांनो के.डी. जाधव. यांनी 1952 रोजी भारतासाठी पहिले कांस्य पदक जिंकले होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, के.डी. जाधवबद्दल, ते खेळाडू हे कुस्तीपटू म्हणून ओळखले जातात. 1952 रोजी त्यांनी भारतासाठी कांस्य पदक जिंकले होते आणि भारतासाठी वैयक्तिक पदक जिंकणारा तो पहिला भारतीय खेळाडू आहे. 2001मध्ये त्याला मरणोत्तर अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुढचा प्रश्न आहे, ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी वैयक्तिक सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण? मित्रांनो, भारतासाठी सर्वात प्रथम अभिनव बिंद्रा यांनी सर्वात पहिले सुवर्णपदक जिंकले होते. पुढचा प्रश्न आहे, अभिनव बिंद्राने ऑलिम्पिकमध्ये कोणत्या खेळात सुवर्णपदक जिंकले? मित्रांनो, अभिनव बिंद्रा हे शूटिंग या खेळाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या वर्षी भारताने ऑलिम्पिक स्पर्धेत पहिले हॉकी सुवर्णपदक जिंकले? मित्रांनो, 1928मध्ये भारताने सर्वात प्रथम सुवर्णपदक जिंकले होते आणि ते हॉकी या खेळामध्ये जिंकले होते. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे, कोणत्या ऑलिम्पिक स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोहोचणारी पहिली भारतीय महिला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, PT Usha.